आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. विक्रम साबळे फाऊंडेशनच्या मोफत आरोग्य शिबिराला मोठा प्रतिसाद. खोपोलीचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मण साबळे यांची 23व्या पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली. खोपोली शहराचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय लक्ष्मण साबळे यांची 27 फेब्रुवारी रोजी 23वी पुण्यतिथीच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचे पुत्र यशवंत साबळे हे लोकोपयोगी उपक्रम राबवून पुण्यतिथी साजरी करत असतात. यावर्षी खोपोलीतील जनतेच्या सेवेसाठी नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, कर्करोग पूर्व तपासणी आणि रक्तदान शिबिर अशा कार्यक्रमांचं आयोजन महाराजा मंगल कार्यालयात केले होते. या मोफत शिबिराचा लाभ घेण्यासाठी खोपोलीकरांनी मोठी गर्दी केली होती. तसेच रक्तदान करून अनेक रक्तदात्यांनी स्वर्गीय लक्ष्मण साबळे यांनी श्रद्धांजली अर्पण केली. खोपोली शहराच्या सामाजिक व राजकीय क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवून आजही खोपोलीकरांच्या मनात घर करून राहिलेले खोपोलीचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय लक्ष्मण साबळे यांची 27 फेब्रुवारी रोजी पुण्यतिथीनिमित्त आपल्या मातोश्री काशीबाई साबळे यांच्या उपस्थितीत काशी होम प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक यशवंत साबळे यांनी प्रतिमेचं पूजन करून मोफत आरोग्य शिबिराचा शुभारंभ केला. यावेळी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, माजी नगरसेवक तुकाराम साबळे, विक्रम साबळे फाउंडेशनचे अध्यक्ष विक्रम साबळे, रेणुका साबळे, अविनाश तावडे, श्रीकांत पुरी, माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, दिनेश थोरवे, किशोर पानसरे, संजय पाटील, मनीष यादव, शरद कदम, तात्या रिटे, दिलीप जाधव, ईश्वर शिंपी, श्याम कांबळे, रवींद्र रोखडे, कैलास गायकवाड, प्रसाद वाडकर, छगन राठोड, राजाभाऊ सगलगिले, विनायक तेलवणे, चंद्रप्पा अणिवार, चंद्रकांत पाटील, नरेश जाधव, विनोद सोळंकी, मुस्तफा शेख, सुहास वझरकर, नईम मुखरी, रॉबिन सॅम्युअल, मोहसिन शेख, संतोष मालकर, विकी गायकवाड, विशाल गायकवाड, रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे यांसह अन्य पत्रकार व मान्यवर उपस्थित होते. स्वर्गीय लक्ष्मण साबळे यांचा राजकीय व सामाजिक वारसा त्यांच्या पश्चात त्यांच्या दोन्ही मुलांनी म्हणजे तुकाराम साबळे व यशवंत साबळे यांनी पुढे चालू ठेवलाय. दरवर्षी आपल्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त यशवंत साबळे हे आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर यांसारखे अनेक लोकोपयोगी उपक्रम राबवत असतात. यावर्षी देखील खोपोलीकरांसाठी विक्रम साबळे फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, कर्करोग पूर्व तपासणी आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केल्यानं कॅन्सर पूर्व तपासणी 48, नेत्र तपासणी 159, रक्तदान 56 जणांनी करून खोपोली शहरातील जनतेनं शिबिराचा लाभ घेत रक्तदानही केलंय. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी विक्रम साबळे मित्र मंडळ, शांतीनगर रहिवासी मित्रमंडळींनी मेहनत घेतली आहे.
आज माझ्या आजोबांच्या पुण्यतिथी, 23व्या पुण्यतिथीसाठी आज सगळेजण जमा झालेले आहेत आणि आज आम्ही आयोजित केला आहे blood donation camp, eye checkup आणि कॅन्सर तपासणी चेकअप केलेला आहे. बरेच खोपोलीचे लोक आज लाभ घेत आहेत आणि आज फ्रीमध्ये आहेत सगळे आणि आज चांगल्या प्रतिसाद भेटून चांगला प्रतिसाद भेटत आहे.